हे आहे, हाय. तर बघा, हे आहे आमच्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन. आणि आता आम्ही जाणार आहे, हे डेकोरेशन आम्ही बघितलेलं आहे आमच्या घरचं आणि आता आम्ही जाणार आहे सर्वांचं डेकोरेशन बघायला. नमस्कार, तर आज आम्ही गौरी गणपतीचं डेकोरेशन पाहण्यासाठी सर्वांच्या घरी जाणार आहोत. आज आहे गौरी पूजन, तर आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. सर्वांच्या घरी आम्ही डेकोरेशन पाहण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्हाला डेकोरेशन कसे वाटत आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक गोष्टीमध्ये इव करणे is compulsory. तर आता आम्ही आलो आहोत अनिल बाप्पूंच्या आणि बडी मम्मीच्या घरी. त्यांनी हे असं सुंदर असं अष्टविनायक दर्शनचं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, सरा नीट दाखवू द्या गर्ल्स. कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन? छान. ही आहे आमची वेदिका. वेदिकाला डेकोरेशन कसं वाटलं सांगायचंय.
हाय गाईस, तुम्ही कसे आहात?
नेक्स्ट. अगं डेकोरेशन कसं वाटलं सांगायचंय.
मला डेकोरेशन मला खूप आवडलं आणि हे डेकोरेशन म्हणजे इतकं छान होतं आणि ब्युटिफुल डेकोरेशन म्हणजे मी तुम्हाला लाईक करते, सबस्क्राईब करते, फॉलो करते. Thank you. हे बोलायचं आहे की मी इंग्लिशमधनं एक छानशी गोष्ट बोलू शकते?
Yes.
Look at this graph and silky silky graph, take and like and subscribe, share, like and follow this video. Thank you. Bye.
Bye.
अयो, हिरवी कलरची सोनपापडी बाई.
हे आहे भाभींच्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन. त्यामध्ये गौरी जे आहे ते ज्ञानेश्वरी वाचत आहेत.
आणि दुसरे
साखर घ्या, गोड गोड साखर घ्या.
साखर. वरद, हे का हे शूटिंग करते मी. वरद, हाय बोल.
अगं बरंच नाही वरद आमच्या.
हाय. हाय ग. हे बघा, ही आहे आमची वहिनी. वहिनी हस, वहिनी हस. ही आहे आमची वहिनी आणि हे आहे वहिनीने केलेलं डेकोरेशन. काय? मॅक्स. हा.
हे आहे कृष्णाच्या घरचं बैलगाडा शर्यतचं सुंदर असं गौरी गणपतीचं डेकोरेशन.
आणि ह्यांना काय कळत पण नाही, जिथं जाते तिथं सगळे हसावतो. बस.
चला.
आतमध्ये घ्या शूटिंग.
हे आहे हरी महाराज यांच्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन. हा. ए, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. ए, घ्या सगळ्यांनी.
विशात्या डान्स कर की मी
त्या पोरीला तुषार भैयाच्या घरातली हिरवी सोनपापडी खायची होती.
हिरवी सोनपापडी.
तुषार भैया म्हटलेला की खा, तरी पण आणि आता ती रिग्रेट करत आहे.
पण रिग्रेट होतंय आता. मी बघतेय सगळीकडे पण मला दिसत नाही.
तुषार भैयाला फोन लावा, चला.
युनिक होती जरा हिरवी सोनपापडी. हिरवी सोनपापडी.
हे आहेत नारायण भाऊ आणि हे आहे नारायण भाऊच्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन. हे बघा, अतिशय सुंदर असं झाडा झाडा झुडपांनी सुरू होतंय हे डेकोरेशन. साईड व्हा. होय. हे आहेत गावाकडील रस्ते. झाडा झुडपांमधून एंट्री घ्यायची असते आणि मग रस्त्याला निघायचं असते. हे आहे या बडी मम्मीच्या घरचं डेकोरेशन.
मी अशा हाय अशीच आहे.
वाव. चला, तुम्हाला आता आमच्या मंडळाचा गणपती दाखवतो. हे आहेत भाऊ आणि हे आहे भाऊंच्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन. खूप छान. भाऊ, ह्या पुरी आहेत का नाही? ह्या खायला आल्यात.
वाटत आहे काय?
हे बघा, हे खायला चाललेले आहेत कार्यकर्त्या. जरा नीट खा फक्त.
बड़ा हरामी हो बेटा.
ए वरद, वरद, वरदच्या घरी आलो आम्ही, वरदच्या घरी आलो आहे. आमचा वरद छोटा डॉन काय खातोय?
अगं आता साखर आहे हातात, काय नाही साखर आहे.
आये, अगं त्याला तरी सोड. हे आहे वरदच्या घरचं डेकोरेशन.
आमच्या घरच्या गौरी गणपती.
नॉट बाबा आबा.
आबाच म्हणते की मी.
थांबा एक मिनिट.
एक थांबा. हे आमचं शेवटचं घर.
यानंतर आम्ही जाणार आहे घरी.
घरी. आमचं घर तर खाया खाई या सेम आहे साड्या.
आता आम्ही सगळ्यांच्या घरचं डेकोरेशन बघितलेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. गावाकडे असं खूप छान वाटतं की गौरी गणपतीचं डेकोरेशन बघण्यासाठी सगळे एकमेकांच्या घरी जातात आणि डेकोरेशन पाहतात, काय आवडलं तर खातात. खाणारे बघा ह्यांच्यासारखे आहेत की हे खाण्यासाठीच आलेले होते.
आम्ही खूप खाल्लं.
छान.
हो, फक्त शेवट खाल्ली.
Subscribe, share, like and follow this video. Thank you. Bye.
Bye.